Smart Ahmednagar News.
रोटरी क्लब ऑफ मलकापूर तर्फे सेवा प्रकल्प ॲनिमिया बाय बाय अंतर्गत जिल्हा प्राथमिक शाळा मांदलापूर, कार्वे, आगाशिवनगर, तालुका कराड येथील 10 ते 19 या वयातील किशोरवयीन मुलींमध्ये रक्तक्षय किंवा ॲनिमिया अथवा सोप्या भाषेत अशक्तपणा किंवा रक्ताची कमतरता ही खूप गंभीर समस्या आहे. या वयात लोहाची मागणी खूप वाढलेली असते, म्हणून मुलींची रक्त तपासणी करून हिमोग्लोबिन कमी आढळून आलेल्या मुलींना हिमोग्लोबिन वाढीसाठी औषधे देण्यात आली. तिन्ही शाळेतील एकूण 91 मुलींची रक्त तपासणी करण्यात आली. आगाशिवनगर येथे डॉक्टर जयश्री देसाई व सिस्टर पाहुणे, रो. विलासराव पवार, रो. सलीम मुजावर, रो. दुधाने, रो. राजन वेळापुरे, रो. संजय बडदरे तसेच कार्वे येथे डॉक्टर नेहा कोर्टीकर, सिस्टर मोहिते व सातपुते तसेच मुख्याध्यापक व स्टाफ रो. राहुल जामदार, रो. भगवानराव मुळीक, रो. सतीश गवंडी, रो. नंदकुमार गायकवाड, रो. विकास थोरात सचिव, नादलापुरा येथे डॉक्टर दीप्ती आळवेकर, उषा शेळके, मुख्याध्यापिका सौ. पाटील व सातपुते तसेच रो. सुनील वसगुडे, रो. शिवाजीराव पाचपुते, रो. आनंदराव बागल, रो. चंद्रशेखर दोडमनी अध्यक्ष या सर्वांचे सदर सेवा प्रकल्पासाठी सहकार्य मिळाले. कराड प्रतिनिधी Vijaya Mane, bureau report, Smart Ahmednagar News.
Smart Ahmednagar News.